नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पापमोचनी एकादशीबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यात आपण पापमोचनी एकादशीचे महत्त्व, तसेच या दिवशीचा शुभ मुहूर्त, तसेच पापमोचनी एकादशीची पूजा कशा प्रकारे करावी त्याच्या पूजा विधीबद्दल, तसेच व्रताचे नियम व या व्रताची कथा, तसेच या व्रताच्या दिवशी कुठले उपाय केले असता आपले सर्व त्रास नाहीसे होतात, आपले सर्व अडचणी दूर होऊन आपल्या कामांना यश मिळतं आणि आपल्याला सुख समृद्धी आरोग्य प्रदान होते, ते आपण पाहणार आहोत. तर video पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, प्रत्येक एकादशीचे स्वतःचे वेगळे असे महत्त्व आहे. या दिवशी भक्त भगवान विष्णूंची पूजा करतात आणि उपवास करतात. पापमोचनी या शब्दातच याचा अर्थ दडला आहे. आपल्या हातून कळत न कळत घडलेल्या पापांचे क्षालन व्हावे म्हणून हे व्रत केले जाते. पापमोचनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी विधीनुसार भगवान विष्णूंची पूजा केल्यास सर्व पापांचा नाश होतो. यंदा 5 एप्रिल रोजी पापमोचनी एकादशी आहे. त्या निमित्ताने दिलेले उपाय आपण करावेत आणि पापमुक्त होण्याचा प्रयत्न जरूर करावा. तर मंडळी, पापमोचनी एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. एका वर्षात एकूण 24 एकादशी येत असतात. सध्या फाल्गुन मास सुरू असल्याने ही हिंदू वर्षातील शेवटची एकादशी आहे. जुने वर्ष संपून नवे वर्ष सुरू होण्याआधी आजवर झालेल्या पापांचा नाश होऊन नवीन वर्षाकडे आपण सकारात्मकतेने वाटचाल व्हावी असेही या एकादशीचे प्रयोजन असावे. त्या दृष्टीने आपणही या दिवशी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत ते या व्हिडिओमधून आपण जाणणार आहोत. तर एकादशी कोणतीही असो, त्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्याचा प्रघात आहे. त्यानुसार एकादशीचा उपवास करून सकाळी आंघोळ करून भगवान विष्णूंची पूजा करणे अपेक्षित असते. या दिवशी भगवान विष्णूंना दुधाचा, पाण्याचा, पंचामृताचा किंवा 1000 तुळशीच्या पानांचा अभिषेक करता येतो. फक्त एक लक्षात ठेवावा की एकादशीच्या दिवशी तुळशीचे पानं तोडू नये. तसेच अभिषेकाच्या वेळी ओम नमो भगवते श्री वासुदेवाय हा मंत्र जरूर म्हणावा, ज्यामुळे विष्णू कृपा होण्यास आपल्याला मदत होते आणि आपले जे पाप असतात ते पाप नष्ट होतात. आता पाहूया या पापमोचनी एकादशीचा या वर्षीचा शुभ मुहूर्त. हिंदू कॅलेंडरनुसार या वर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाची एकादशी तिथी गुरुवार 4 एप्रिल रोजी दुपारी 4:16 सुरू होईल.
आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवार 5 एप्रिल रोजी दुपारी 1:28 संपेल. उदयतिथी लक्षात घेऊन 5 एप्रिल रोजीच हे व्रत केले जाईल. म्हणजे पापमोचनी एकादशी ही 5 एप्रिल 2024 या दिवशी आहे. तर आता पाहूया या पापमोचनी एकादशीची पूजा पद्धत म्हणजेच पूजा विधी. या दिवशी सकाळी उठून स्नान करावे, भगवान विष्णूंसमोर व्रत करण्याचा संकल्प करावा. यानंतर आपले घर आणि देवघर पूर्णपणे स्वच्छ करावे. चौरंगावर विष्णू व माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. मनोभावे पूजा पाठ करावा. दही, दूध, मध, पाणी, तूप व तुळशीचे पान टाकून पंचामृत बनवून घ्यावे. या दिवशी पंचामृताने देवाचा अभिषेक करावा. विष्णुदेवाला पिवळ्या रंगाची फुले, मिठाई, वस्त्र अर्पण करावे. पिवळा रंग सौभाग्य व संपन्नतेचे प्रतीक मानले जाते. तसेच भगवान विष्णूंचा प्रिय असा रंग पिवळा आहे. भगवान विष्णूंना त्यानंतर हळद किंवा गोपीचंदनाचा टिळा लावावा. भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करावा. तसेच देवाचे नामस्मरण करावे. भगवान विष्णूच्या पूजेत नैवेद्यात तुळशीचा वापर अवश्य करावा, कारण विष्णुदेवाला तुळस अतिप्रिय आहे. असे मानले जाते की तुळशी ही महाविष्णूची पत्नी आहे, जिला महालक्ष्मीचे रूप दिले आहे. ती महाविष्णूच्या गळ्यात हार म्हणून सदैव असते. म्हणून भगवान विष्णूंना पंजिरी अर्पण करावी आणि तुळशीची पानेही अर्पण करावीत. भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये तुळशीचे खूप महत्त्व मानले जाते. यानंतर तुम्ही भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप देखील करू शकता. भगवान विष्णूंचे मंत्र असे आहेत: ओम नमो भगवते श्री वासुदेवाय हा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात किंवा शांताकारं भुजंगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णू भवभयहरं सर्वलोकैकनाथम. यापैकी कुठलाही मंत्र तुम्ही या दिवशी कुठल्याही मंत्राचा जप केला तरी चालतंय. ओम नमो भगवते श्री वासुदेवाय हा मंत्र अति सोपा आहे जप करायला. तर मंत्रांचा उच्चार केल्यानंतर पूजेच्या शेवटी भगवान विष्णूंची आरती करावी. पापमोचनी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रसाद वाटून उपवास सोडावा. जर तुम्ही एकादशीचे व्रत नियमितपणे पाळले आणि भगवान विष्णूंची पूजा केली तर तुम्हाला पापांपासून मुक्ती मिळते आणि जीवनाच्या विविध क्षेत्रात यश जरूर मिळते. तर या व्रताचे नियम काय आहेत ते पाहूया. हे व्रत दोन प्रकारे केले जाते, निर्जल व्रत आणि फलाहारी किंवा उपवासाचे खाऊन हे व्रत आपण करू शकतो. सर्वसाधारणपणे निर्जल जे व्रत आहे ते पूर्णपणे निरोगी व्यक्ती ज्याला हे निर्जलपणे व्रत करणे शक्य असेल त्याने हे व्रत करावे आणि ज्यांना शक्य नसेल त्यांनी आपण नेहमीप्रमाणे जसा एकादशीचा उपवास करतो त्याप्रमाणे उपवास केला तरी चालतो. तसेच या व्रतामध्ये दशमीला एकदा सात्विक आहार घ्यावा. एकादशीला सकाळी श्रीहरीची पूजा करावी. रात्री जागरण करून श्रीहरीची पूजा केल्याने पापाचे प्रायश्चित्त होऊ शकते. आता पाहूया पापमोचनी एकादशीची व्रतकथा. भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला सांगितली होती ही कथा. तर पौराणिक कथेनुसार भगवान कृष्ण युधिष्ठिराला सांगतात की राजा मांधाताने लोमश ऋषींना विचारले की माणूस कळत किंवा नकळत केलेल्या पापांपासून मुक्त कसा होऊ शकतो. कथा सांगताना ऋषींनी सांगितले की चैत्ररथ नावाच्या वनात च्यवन ऋषीचे पुत्र मेधावी तपश्चर्येत मग्न होते. मंजुघोषा अप्सरेने ऋषींना पाहिले तेव्हा ती त्यांच्यावर मोहित झाली आणि त्यांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ऋषींची तपश्चर्या भंग झाली. क्रोधित होऊन त्यांनी अप्सरेला पिशाच बनण्याचा शाप दिला. अप्सरेने ऋषींची क्षमा मागितली आणि शापापासून मुक्तीसाठी प्रार्थना केली. ऋषींनी अप्सरेला फाल्गुन कृष्ण पक्ष एकादशीचे व्रत करण्यास सांगितले. या व्रताने अप्सरा पिशाच योनीतून मुक्त झाली. पापमुक्त झाल्यावर अप्सरा सुंदर रूप धारण करून स्वर्गात गेली. म्हणून पापमोचनी एकादशी या तिथीला भगवान श्रीविष्णूंची पूजा आणि उपवास करण्याचे महत्त्व आहे. आता पाहूया पापमोचनी एकादशीला कुठले उपाय करावेत. तर मंडळी, पापमोचनी एकादशी या तिथीला भगवान श्रीविष्णूंची पूजा आणि उपवास करण्याचे महत्त्व आहेच. ही एकादशी वसंत ऋतूमध्ये येते, म्हणून या दिवशी विशेषतः भगवान श्रीकृष्णांची पूजा करण्याचे विधान आहे. श्रीकृष्णांनी सर्वप्रथम युधिष्ठिराला या व्रताची माहिती दिली होती. होळी आणि चैत्र नवरात्रीच्या दरम्यान येणाऱ्या या एकादशीला पाणी आणि अन्नदान करण्याचे महत्त्वही शास्त्रात सांगण्यात आले आहे. या दिवशी सत्यनारायण कथा आणि देवांचा अभिषेक केला जातो. नावानुसार या एकादशीचे व्रत आणि पूजा केल्याने सर्व प्रकारच्या पापांपासून आपल्याला मुक्ती मिळू शकते. तर आता पाहूया अन्न आणि जलदान करण्याचे महत्त्व. या एकादशीला श्री विष्णू पूजा आणि उपवासासोबतच दान देण्याचीही परंपरा आहे. या दिवशी अन्न आणि जलदान करावे. शास्त्रानुसार या दिवशी गरजूंना पाणी पाजल्याने कळत नकळतपणे केलेली पापे नष्ट होतात. या दिवशी गाईला चारा दिल्यास अनेक विविध शुभ फळ मिळतात. या शुभ तिथीला विष्णू मंदिरात अन्नधान्यही दान केले जाते.
तसेच पाहूया भगवान श्रीकृष्ण आणि श्री विष्णूंची पूजा कशी केली जाते. तर फाल्गुन महिन्यात भगवान विष्णू आणि श्रीकृष्णांची पूजा करण्याचे महत्त्व आहे. यावेळी वसंत ऋतू आहे. भगवान श्रीकृष्णांनी स्वतः श्रीमद भागवतात म्हटले आहे की मी ऋतूंमध्ये वसंत ऋतू आहे. त्यामुळे या एकादशी तिथीला भगवान विष्णूंसोबत श्रीकृष्णाचीही पूजा करावी. शंखात दूध आणि गंगाजल भरून त्यांचा अभिषेक करावा. यानंतर तुळसही अर्पण करावी. शंख नसेल तर गंगाजलाने आपण अभिषेक करू शकतो आणि गंगाजल नसेल तर आपण साध्या आपल्या स्वच्छ पाण्याने अभिषेक करू शकतो. तसेच यानंतर तुळसही अर्पण करावी. असे केल्याने अनंत पुण्य प्राप्त होते. आता जर तुमच्या आयुष्यात चुकून काही पाप झाले असेल तर पापमोचनी एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करावी आणि संध्याकाळी गाईच्या तुपाचा चतुर्मुखी दिवा लावावा. तसेच भगवान श्री विष्णूंच्या सहस्रनामाचा जप जरूर करावा. असे केल्यास भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद आयुष्यभर आपल्यावर राहील आणि आपल्या घरात सुख, समृद्धी आणि आरोग्य हे नांदेल. तसेच झेंडूच्या फुलांचा उपाय जरूर करा. ज्योतिषशास्त्रानुसार पापमोचनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना पिवळे फूल अर्पण करावे. यासोबतच देवघर, स्वयंपाकघर आणि तुळशीच्या रोपाजवळ झेंडूचे फूल अवश्य वाहावे. असे केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. तसेच तुमच्या घरातून आर्थिक समस्या कमी होतील. तसेच ज्या कामासाठी तुम्ही बराच काळ चिंतेत होतात ते कामही तुमचं पूर्ण होईल. तसेच या दिवशी 9 वातींचा दिवा अवश्य लावावा. तर पापमोचनी एकादशीच्या दिवशी श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मींची पूजा विधिवत पूजा करावी. तसेच 9 वातींचा दिवा अवश्य लावावा, जेणेकरून आपल्यात पाप संपुष्टात येऊन नवविद्या भक्ती जागृत होईल. यानंतर देवी लक्ष्मीचे कनकधारा स्तोत्र आणि श्री विष्णूंचे श्री हरिस्तोत्राचे पठण अवश्य करावे. तसेच विष्णू सहस्रनाम याचा पाठही जरूर करावा. असे केल्याने तुम्हाला भगवान विष्णूंसह देवी लक्ष्मीचा आशीर्वाद जरूर मिळतो. तर मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.